नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर रायगडावर आज आम्ही आलो आहोत आणि निमित्त खूप खास आहे, कारण shivrayancha chhava हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. माझ्यासोबत भूषण स्वतः आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. जय शिवराय.
जय शिवराय. नमस्कार आणि धन्यवाद तुमच्या या चॅनलवर, लोकमतच्या चॅनलवर तुम्ही मला बोलवलं आणि हा इंटरव्ह्यू करण्याची संधी दिली म्हणून.
नक्कीच भूषण, ह्याच्या आधी आपण बऱ्याच वेळेला भेटलोय, वेगवेगळ्या भूमिका केल्या आहेस तू. खरं तर ही भूमिका करताना खरं तर जबाबदारी होती खूप मोठी आणि बर्डन होतं कुठेतरी, ती एक भीती पण होती का? आणि जेव्हा तुला हे कॅरेक्टर एक्सप्लेन केलं गेलं की तुला हे करायचे, छत्रपती संभाजी महाराज तुला साकारायचे, भीती वाटली काय? नेमकी फिलिंग होती सगळ्यात पहिले?
बर्डन नव्हतं, पण मोठी जबाबदारी होती. मोठी जबाबदारी आहेच आणि ती आयुष्यभर राहणार आहे. छत्रपती संभाजी महाराज म्हटले की पराक्रमी, सर्व गुणसंपन्न, बुद्धिमान, अगदी कमी वयात ज्याने एवढे ग्रंथ लिहिले, एवढा विद्वान असा आपला राजा, म्हणजे सर्व परीने परिपूर्ण अशा आपल्या राजांचे, त्यांचे पराक्रम, त्यांचं जीवन आपण लहानपणापासून वाचलंय, ऐकलंय. एक आपल्या मनात कल्पनेतले असा एक हिरो किंवा सुपर हिरो आपण ज्यांना म्हणतो ते आहेत आणि त्यांचा रोल करण्याचं सौभाग्य तुम्हाला मिळावं हे म्हणजे मी सातत्याने सांगतो की ज्यावेळी मला कळलं त्यावेळी माझी हीच भावना होती आणि ती आजही आहे आणि आयुष्यभर राहील की ती म्हणजे खऱ्या अर्थाने माझं या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं. मी खरंच सांगतो, मी स्वतःला खूप लकी समजतो. माझीच नव्हे तर माझ्या पूर्वजांची पुण्याई असेल, त्यांच्यामुळे आज महाराजांचा हा रोल करण्याची संधी मला मिळाली आहे. आणि जबाबदारी आहेच, दडपण तसं नव्हतं, पण ज्यावेळी शूटिंग सुरू झालं त्यावेळीचा तो रायगडचा सेट, आज आपण रायगडावर बसून बोलतोय, <laughs> माझ्या अंगावर काटा येतोय. रायगडाचा तो सेट आणि महाराजांचं सिंहासन ते बघून असं वाटायचं की नाही शक्य आपल्याला या सिंहासनावर बसणं. म्हणजे आपला देव ज्या सिंहासनावर बसतो तिथे आपण कसं बसू शकतो. पण दिग्पाल दादांनी समजूत काढली आणि त्यांनी सांगितलं की बघ, स्वतः महाराजांनीच तुला आशीर्वाद दिला आहे आणि त्यांचा हा इतिहास पुढे लोकांपर्यंत, येणाऱ्या पिढीपर्यंत दाखवण्याची जबाबदारी तुला दिली आहे. त्यामुळे तू असा विचार करू नकोस की महाराजांच्या जागेवर मला कसं बसायचं आहे. त्या क्षणासाठी का असेना स्वतःला तुला छत्रपती संभाजी महाराज समजावं लागेल, व्हावं लागेल तुला संभाजी महाराज. आणि मी खरंच सांगतो, त्या गोष्टीनंतर ज्यावेळी मी त्या सिंहासनासमोर महाराजांची प्रार्थना केली आणि म्हटलं की बाबासाहेब, ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या शंभूबाळावर प्रेम केलं, त्यांना आशीर्वाद दिला, त्यांचं मार्गदर्शन केलं, तसं तुमच्या या बाळालाही तेवढंच प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि माझं मार्गदर्शन करा. मला हे सगळं करताना खूप कठीण होतं आणि जबाबदारी खूप मोठी वाटतीये. तुम्ही माझ्यासोबत असणार तर कदाचित ते सोपं होईल. आणि त्यानंतरचा शूटिंगचा पूर्ण प्रवास हा सुरळीत झाला.
पण भूषण, ऐतिहासिक योद्धा जेव्हा साकारायचा असतो तेव्हा साधीसुधी गोष्ट नसते ती, बऱ्याच तुला गोष्टी शिकाव्या लागतात. या सिनेमानिमित्त किंवा हे कॅरेक्टर साकारताना घोडेस्वारी असू दे किंवा आणखीन कुठल्या गोष्टी असू दे, कोणकोणत्या नवीन गोष्टी तुला ॲज अ भूषण म्हणून शिकता आल्या नव्याने?
हो. अर्थात शेतकरी परिवारात जन्माला आलोय म्हणून घोडेस्वारी मला लहानपणी बऱ्यापैकी येत होती. पण आता अनेक वर्ष मुंबईत राहिल्यानंतर त्याचा सराव राहिला नव्हता. तर घोडसवारीचे धडे पुन्हा घेतले, पुन्हा सराव केला आणि तलवारबाजी मला मुळात दानपट्टा कसा चालवतात याची नेहमी उत्सुकता असायची. तर तो दानपट्टा मला फायनली दानपट्टा कसा चालवतात ते शिकायला मिळालं. त्याचा मला खूप आनंद आहे की मला माझ्या आयुष्यात आता दानपट्टाही चालवता येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तांत्रिक गोष्टी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा सराव सिनेमाच्या निमित्ताने करता आला.
बरं भूषण, खरं तर एखादं कॅरेक्टर जेव्हा आपण ऐतिहासिक साकारतो ना, तेव्हा आपण त्याच्यात पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होतो आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज असू देत किंवा छत्रपती संभाजी महाराज असू देत, त्यांचं पेहराव जरी आपण अंगावर घातला, जेव्हा तो आपण वेअर करतो तेव्हा एक वेगळं जाणवतं, वेगळ्या गोष्टी जाणवतात. तू पहिल्यांदा जेव्हा कपाळी टिळा लावला असेल किंवा त्यांचे कपडे पेहराव त्यांचा घातला असेल, काय फिलिंग आलं? काहीतरी वेगळं जाणवलं का तुला? ते भिनलं का तुझ्या अंगात?
मी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मी माझा सगळा गेटअप झाला, हे झालं, सगळं झालं, त्यावेळी माझ्यासमोर आरसा नव्हता आणि मी एकदम एका बाजूच्या ऑफिसच्या बाजूच्या रूममध्ये आमचा आरसा आहे, तिथे गेलो स्वतःला पाहण्यासाठी, तर तिथे कोणीच नव्हतं. आणि ज्यावेळी मी पाहिलं, मी 2 मिनिटासाठी म्हणजे पहिल्या क्षणी मी जे पाहिलं आरशात त्यांना मी नमन केलं. मला त्या क्षणी छत्रपती संभाजी महाराज दिसले आणि मला असं वाटलं की आत्ता मला असं वाटतंय मी दिसतोय छत्रपती संभाजी महाराजांसाठी सारखा, पण फक्त दिसण्याने चालणार नाही आहे. इथून पुढे जबाबदारी आणखीन मोठी आहे. आणि दिग्पाल दादांनीही तेच सांगितलं की भूषण, तू दिसतोयस, अतिशय चांगला दिसतोयस छत्रपती संभाजी महाराज म्हणून, पण आता मला तुझ्या डोळ्यातून छत्रपती संभाजी महाराज दिसू दे.
वा.
आणि तिथून पुढे अभिनय आणि आमचे जे काही आम्ही मेहनत केली आहे, माझ्या मते जो काही सराव केला आहे, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जगण्याचा जो काही प्रयत्न केला आहे, त्यात अनेक पुस्तकं वाचली असतील, इतिहासातली बऱ्याच गोष्टींचं विश्लेषण किंवा त्यातली संशोधन जे लोकांनी करून ठेवलं त्याचं वाचन असेल, किंवा दिग्पाल दादांबरोबर सातत्यानं बसून महाराजांच्या प्रत्येक गोष्टीबद्दल मी कितीतरी प्रश्न विचारून त्यांचं डोकं खाल्लं असेल.
हं. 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 <chuckles>
म्हणजे मला इतके प्रश्न असायचे.
हं.
आणि त्यांचं एक गोष्ट होती, ते म्हटले तुला कधीही कुठल्याही वेळी तुला कुठलाही प्रश्न असेल मला फक्त एक फोन कॉल करायचा.
हं.
कधीही असं वाटू देऊ नकोस की मी एवढ्या रात्री दादांना कसा फोन करू, मला तू बिनधास्त फोन कर.
हं.
तर मला सातत्याने पडलेले प्रश्न म्हणजे ज्यावेळी महाराज 2 वर्षाचे होते, त्यांच्या आई वारल्या, त्यावेळी त्या बाळाच्या मनात काय चाललं असेल, मग महाराज त्यांना आग्र्याला का म्हणून घेऊन गेले असतील एवढ्या दूर, 8-9 वर्षाचे होते, आज माझाही मुलगा आहे, आता घोड्यावर आग्र्याला एवढ्या आपल्या स्वतःच्या बाळाला नेणं, काय त्याच्या मागचं कारण असेल, महाराजांना त्यांना आग्र्याची वाट दाखवायची असेल का की इथून पुढचा हा प्रवास तुला हे हिंदवी स्वराज्य घडवायचं आहे, म्हणजे तुला आग्र्याला जाऊन ते फते करायचं आहे, त्यासाठी त्यांनी हा मार्ग त्यांना दाखवला असेल का.
हं. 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 हं.
बरं, ते ज्यावेळी कैद झाले त्यावेळी त्यांची सुटका झाली, त्यावेळी शंभू महाराजांचं काय झालं, त्यांची पण कशी सुटका झाली, किंवा ते येताना मथुरेला का सोडून आले, ह्या सगळ्या मागची कारणं, मग आबासाहेब गेल्याच्या वेळी त्यांची मनस्थिती कशी असेल, किंवा ज्यावेळी छत्रपती झाले त्यावेळी एवढ्या कमी वयात, म्हणजे 23 वर्ष वय होतं महाराजांचं फक्त ज्यावेळी ते पहिल्यांदा छत्रपती झाले.
हं. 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 हो. हं.
तो जो वाघाचा सीन आपण पाहतो आहोत त्यावेळी महाराजांचं वय 18-19 वर्ष होतं फक्त.
हं.
मग एवढ्या कमी वयात एवढे पराक्रम आणि एवढी स्वराज्याची मिळालेली एवढी मोठी जबाबदारी, बरं ती त्यांनी ती जबाबदारी घेतली नव्हती, ती आबासाहेब गेले म्हणून त्यांच्या खांद्यांवर ती जबाबदारी पडली.
हं. हं.
म्हणजे आबासाहेबांसारखे वडील असल्यानंतर कुठलाही पुत्र असा विचार करू शकत नाही की मी कधी छत्रपती होईन.
<chuckles> बरोबर आहे.
म्हणजे एवढा आभाळा आहे, एवढं त्यांचं कर्तृत्व, एवढे मोठे त्यांचे वडील, ते गेल्यानंतर त्यांना काय वाटत असेल, किंवा <clears throat> बलिदानापर्यंत ज्यावेळी त्यांचा घात झाला, बलिदानामुळे एवढं टॉर्चर केलं गेलं, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
कर्तृत्व आहे. हं.
त्यावेळी त्यांची मनस्थिती काय असेल की जो माणूस 40 दिवस एवढं क्रूररित्या ज्यांना टॉर्चर केलं गेलं, तरीही त्यांची एकनिष्ठा काय आहे, त्यांचं धर्माबद्दल, स्वराज्याबद्दल <clears throat> असणारं प्रेम, काय लेवलची त्यांची मानसिकता असेल एवढ्या कमी वयात.
हं. हं. हं.
आज माझं महाराजांपेक्षा जास्त वय आहे, म्हणजे महाराज गेल्यानंतर सुद्धा मला असं वाटतं आजही माझ्यात ती मॅच्युरिटी नाही आहे का जी मॅच्युरिटी महाराजांमध्ये 22-23व्या वर्षी होती.
हं. बरोबर. 5 हं.
तर कसे हे महापुरुष घडून गेले हा खरं तर एक मुळात मोठं आश्चर्य आहे.
हं.
पण आम्ही ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा करून, ह्या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करून आमच्या पद्धतीने जेवढं महाराजांना समजून घेण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या वैयक्तिक माझ्या कल्पनेतले <clears throat> लहानपणापासून जे संभाजी महाराज होते, कारण की मला नेहमी असं वाटायचं की लोकांना फक्त संभाजी महाराज पराक्रमी हे ते म्हणजे मोठे वीर आणि एवढी युद्ध जिंकली, पण ते सर्वसामान्य माणूस नसतील का?
हं. बरोबर. हं. हं.
त्यांच्या डोळ्यात अश्रू येत नसतील का?
हं.
एक मुलगा म्हणून त्यांना वडिलांबद्दल किती आदर असेल, त्यांच्या आजी होत्या, आई गेलेल्याचं दुःख त्यांना आयुष्यभर असेल ना, पत्नीवरचं त्यांचं प्रेम नसेल का, किंवा त्यांच्या मुलामुलींवरचं प्रेम, ही बाजू महाराजांची कधी कोणीच नाही बोलत हो.
बरोबर. हं. हं.
तर त्यांचा तो निरागसपणा हेही मला असं वाटतं की दाखवणं आम्हाला सिनेमातून किंवा ते डोळ्यातून दिसणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे.
हं.
त्याच अर्थाने आपण त्यांना सर्व गुणसंपन्न म्हणतो ना.
नक्कीच.
तर युद्ध आहे, पराक्रम आहेतच, त्यांची बुद्धिमत्ता असेल, त्यांची राजकारणातलं त्यांचे गुण असतील, पण त्या व्यतिरिक्त एक माणूस म्हणून मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा आदर आणि प्रेम, जिजाऊंबद्दलचं प्रेम, येसुबाईंबद्दलचं त्यांचं प्रेम, त्यांच्या मुलाबाळांवर त्यांचं असलेलं प्रेम हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे एक माणूस म्हणून. ते मला कलाकार म्हणून खूप भावलं.
वाह! खरं तर तू बोलतानाच इतकं भरभरून बोललायस, की ते जाणवतंय की तू ते किती अनुभवलंयस आणि किती ते तुझ्या अंगात भिनलंय. तू मुलाचा विषय काढलास म्हणून विचारते तुला, तुझ्या मुलाची काय रिएक्शन होती जेव्हा त्याने तुला छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपात पाहिलं असेल? त्याला काय काय फील झालं? तो काय म्हणाला तुला?
मुळात त्याला सुरुवातीला फारसं कळत नव्हतं.
हं.
मला पण काही अनुभव मी सांगतो. ज्यावेळी वाघाची फाईट झाली शूटिंगवर आणि त्यानंतर मी घरी आलो, तर मला सगळीकडे खरचटलं होतं आणि मी तो मला विचारतो, डॅडी what happen, काय झालं हे ते.
हं.
आणि मी म्हटलं नाही रे, मला ते वाघाशी फाईट करायची होती ना म्हणून जरा लागलं.
हं.
Oh, so how come you're alive?
हां. <laughs>
I said नाही रे, तो नकली वाघ होता, तो खरंच वाघ नव्हता.
हं.
बोलतो no no daddy, tiger is too dangerous, you should carry a gun, otherwise he will kill you, you should be careful.
<chuckles>
असं त्याचं रिॲक्शन. आणि आत्ता असं झालंय की ट्रेलर आल्यानंतर ज्यावेळी त्याने ते पाहिलंय ना, ती वाघाची फाईट, तर आमच्या घरात एक नवीन खेळ आहे.
बरोबर. हं. हं. हां.
म्हणजे तो छत्रपती संभाजी महाराज आणि मी तो वाघ.
ओके. अरे बापरे!
आणि तो सांगणार, डॅडी तोंड उघड, तोंड उघड, तोंड उघड, मला तो जबडा पाडायचा.
<laughs>
आणि मग मी तो येतो आणि तो असं तो माझ्यासारखी ॲक्शन करतो वगैरे, असं सगळं आमच्या घरी मस्ती चालू असते.
वाह! हं.
<chuckles>
पण खरं तर हेच आहे की पिढ्यानपिढ्या हा इतिहास पोहोचत राहतो लोकांपर्यंत आणि हाच पोहोचावा यासाठी ही सगळी मेहनत असते.
सगळी मेहनत.
आणि आज खरं तर तुम्हाला खूप छान मान मिळाला आहे, तो म्हणजे पालखी वाहण्याचा, त्याचे भोई झालात तुम्ही आणि खूप छान अनुभव होता, की तुला असं वाटतं हे वर्ष तुझ्यासाठी आता खूप लकी ठरणार आहे, कारण एक तर वर्षाची सुरुवातच इतकी छान झाली आहे.
पालखी. मला आता मुळात असं वाटतं की इथून पुढे माझं सगळं आयुष्यच लकी झालं.
आयुष्य.
मला खरंच मी सांगतो की मला माझ्या मनात ही भावना आहे की आत्ता मला आशीर्वाद दिलाय
हं.
आणि या जगात माझं कोणी वाकडं करू शकत नाही, अशा प्रकारचा एक कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आलाय.
बरोबर.
मला मला असं अगदी मनापासून वाटतं, की आता कोणीतरी आपण म्हणतो ना एक दैवी शक्ती किंवा आपण इंग्लिशमध्ये जे गार्डियन एंजल म्हणतो, असं कोणीतरी, तर ते खऱ्या अर्थाने माझे गार्डियन एंजल झालेत आणि त्यांचं लक्ष आता माझ्यावर आहे.
हां. हो, हो. हं.
आणि जसं त्यांनी मला असं वाटतं, की त्यांनी म्हटलं, की आता तथास्तु.
हं.
तुझ्या आयुष्यातला तुझा जो काही स्ट्रगल असेल तो आता संपला आहे आणि इथून पुढे तुझी वाटचाल अतिशय सुंदर होणार आहे.
हां. हं.
अशी ती एक भावना माझ्या माझ्या मनात आता आहे.
हं. बरं भूषण, एक आवर्जून विचारेन की खरं तर सगळ्याच गोष्टी तुला शूट करणं म्हणा तुझ्यासाठी फिजिकली, मेंटली कठीणच असतील, नो डाऊट. पण कुठला एक सीन किंवा कुठली एक अशी गोष्ट करताना तू मेंटली आणि फिजिकली दोन्ही साईडने तुला कस होता लावायचा?
कुठली एक गोष्ट म्हणजे मला असं वाटतं अभिनयाच्या दृष्टिकोनाने मला कस म्हणण्यापेक्षा कुठल्या सीनमध्ये मला खूप इमोशनल वाटत होतं ते म्हणजे एक सीन आहे जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला आहे आणि महाराज तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं असेल की ते त्या एका त्या खिडकीतून चंद्राकडे पाहून ते येसुबाईंना सांगतायत की या स्वराज्याच्या जबाबदारीचा.
हं. हो. हं. जबाबदारी.
त्याचवेळी त्यांना आबासाहेबांची आठवण येते आणि तो सीन पूर्ण दाखवलेला नाही आहे.
हं.
तुम्ही सिनेमात पाहणार त्यावेळी त्यांना फ्लॅशबॅकमधले आबासाहेब आठवतात. ते लहान बाळा ज्यांचं बोट पकडून आबासाहेब चालायचे, ते त्यावेळी जेव्हा ते आबासाहेबांबद्दल बोलतायत ना, त्यावेळी मला खूप इमोशनल झालं होतं.
हं. हं.
म्हणजे आपोआप डोळ्यातून अश्रू यायचे. असं वाटायचं की मी खरंच आबासाहेब नाही आहेत त्याचं मला इतकं दुःख आहे आजही.
हं.
आज 350-400 वर्ष झाली आहेत, पण आजही आपण ज्यावेळी त्यांचा तो इतिहास वाचतो आणि जगण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी असं वाटतं की ते आजही इथेच आहेत.
हं. हं.
<sighs>
हं. तो भास आणि होत असतो. तुला शूटिंगच्या दरम्यानही बऱ्याच गोष्टी जाणवल्या असतील आणि रायगडावर बरेच सीनही तुमचे झाले.
इथे तर मला वाटतं की त्यांचं अस्तित्व आजही आहे.
आजही आहे.
मला आजही असं वाटतं की इथे कुठेतरी ते असतील, कदाचित आपला इंटरव्ह्यू पाहत असतील, आशीर्वाद देत असतील किंवा जे काही चाललंय हे कुठेतरी त्यांच्या इच्छेनुसार होतंय किंवा त्यांच्या आशीर्वादानं सगळं काही होतंय असं मला वाटतं.
<chuckles> राईट. येस, नक्कीच. आणि माझ्या मते ह्याच बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सिनेमाच्या निमित्ताने मला पाहायला मिळतील मोठ्या पडद्यावर आणि तुझीही एक नवी इनिंग म्हणता येईल आता खरी तर सुरू झाली आहे आणि खऱ्या नव्या इनिंगसाठी तुला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत या सिनेमासाठी आणि पुढच्या सगळ्याच वाटचालीसाठी.
होय. धन्यवाद. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. तुमच्या माध्यमातून लोकमत हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे, आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. तुमच्या या माध्यमातून तुम्ही आपल्या महाराजांचा इतिहास आम्हाला जगभर पोहोचवण्यासाठी मदत करत आहात, याबद्दल आम्ही तुमचे खूप आभारी आहोत. पुन्हा एकदा धन्यवाद. मला ही इंटरव्ह्यू म्हणजे माझा इंटरव्ह्यू घेण्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you Bhushan. Thank you.